राजस्थान, अरवलीच्या पर्वतरांगा, सिरोही, हाईट सतराशे बावीस मीटर, साधारणतः पाच हजार सहाशे पन्नासच्या पुढं फूट, पाच हजार सहाशे पन्नास ते पाच हजार सहाशे पासष्ट फूट इतक्या उंचीवर असलेला अरवली पर्वतरांगातला एक छोटा पर्वत माउंट अबू. थंड हवेचं ठिकाण आणि खूप छान टुरिस्ट प्लेस, साईट सीईंगसाठी खूप सुंदररित्या डेव्हलप केलेले काही पॉईंट्स. ट्रेव्हर्स पॉईंट म्हणून आहे, त्या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे पक्षी आणि मगरी या पाहायला मिळतात. पक्षी निरीक्षण करणाऱ्यांना खूप छान पर्वणी मिळते इथं. आणि ज्या ठिकाणी नैसर्गिकरित्या पाणी येत आहे पर्वतरांगांमधून, ते जिथं एक मोठा तलाव निर्माण करणार आहे, अशा तलावाच्या पलीकडं एक गोमातेचं मुख केलेलं आहे, त्याच्यातून ते पाणी येतं आहे असं तुम्हाला दिसतं. गोमुख पॉईंट, तो पण बघण्यासारखा पॉईंट आहे. आता या माउंट अबूबद्दल, राजस्थान इथल्या सिरोही या गावाशी निगडीत हा माउंट अबू, याच्याविषयी मी तुम्हाला इतकी माहिती का देतोय असा तुम्हाला प्रश्न येईल. टुरिस्ट प्लेस सांगण्यासाठी मी माहिती देतोय असंही तुम्हाला वाटेल, परंतु माउंट अबू म्हणलं की अजून एक गोष्ट डोळ्यासमोर नक्की येते आणि ती म्हणजे प्रजापिता ब्रह्माकुमारीज सेंटर, ज्याला शांतिवन म्हणून एक चांगली ओळख निर्माण झालेली आहे. आणि आध्यात्मिक लोक किंवा ज्यांना त्यांचे जे काही नियमावली आहे ती मनापासून आवडते, पटते आणि तशा पद्धतीने जीवन जगल्यास खूप मोठा आनंद मिळतो असं ज्यांना ज्यांना वाटतं, ज्यांच्या ज्यांच्या हृदयाच्या तळाशी अशा जाणीवा निर्माण होतात, त्या व्यक्ती या प्रजापिता ब्रह्माकुमारी या सेंटरचे सदस्य बनतात. आता मला माहीत असलेल्या एक दोन गोष्टी आहेत या सेंटरच्या बाबतीत, की तिथे एक तर तुमचा आध्यात्मिक लेवल वाढते, संपूर्णपणे शाकाहारी असावं लागतं माणसाने आणि आपोआप होतो. तिथल्या नियमास अनुसरून वागणं एकदा सुरू झालं की मग तो बाहेरचं अन्न वर्ज्य करायला लागतो, शाकाहार अवलंबतो. ओम शांती असं ते म्हणतात एकमेकांना भेटल्यावर. जसं आपण रामराम म्हणतो, नमस्कार म्हणतो, मुस्लिममध्ये सलाम अलैकुम म्हणतो. प्रत्येक धर्मातल्या वेगळ्या वेगळ्या तऱ्हा आहेत नमस्कार करण्याच्या. त्याच पद्धतीने सफेद कपडे वापरायचे आयुष्यभर. जेव्हा तुम्ही याचे सदस्य होता तेव्हा जास्तीत जास्त सफेद कपड्यामध्ये ही लोकं वावरतात असंही दिसतं. आता हे शांतीवन इथले सदस्यसुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालातले आकडे आहेत. साधारणतः तिथं शांतीवनला यांचा कॅम्प असतो बऱ्याच वेळा. प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या पूर्ण भारतभर जितकी म्हणून त्यांच्या शाखा आहेत तिथून सगळे असे भक्तगण तिथं जमा होतात, काही दिवसांसाठी राहतात आणि मग तो जो काही आध्यात्मिक एक पिरियड जातो त्यांचा दहा दिवस पंधरा दिवस, त्याच्यातनं एक नवी ऊर्जा घेऊन ते पुन्हा आपापल्या कामाला निघून जातात. या सेंटरमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली साधारण वीस हजार लोक एकत्र यायचे आणि मग त्या सगळ्यांची राहण्याची, खाण्याची, दोन वेळचे खाणं, नाश्ता, चहा, कॉफी जे काही आहे ते दिवसभर या सेंटरकडून त्यांची व्यवस्था बघितली जायची. वीस हजार माणसांचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या या सालामध्ये हा सगळा प्रसाद अन्नछत्र चालवण्यासाठी पंधरा दिवस महिनाभर प्रचंड खर्च यायचा ना, साहजिक आहे. गॅस, इलेक्ट्रिसिटी. नंतर नंतर या प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटरवरती सोलार डिस्क बसवल्या गेल्या. ही जी डिस्कच्या स्वरूपातली पॅनल्स होती सोलार, ही अशा पद्धतीने ॲटोमेटेड बनवली गेली. एकतर साडेपाच हजार फूट हाईटच्या वरती हे सेंटर आहे, त्यामुळं सूर्याची उष्णता जितकी म्हणून आपल्याला गोळा करता येईल तेवढी उष्णता, तेवढी ऊर्जा साठवून ठेवणं याची सुरुवात झाली. आणि एक आदर्श नमुना या प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटरनी आपल्या सर्व जनतेसाठी घालून दिला. आज दोन हजार चोवीसचा आकडा आहे. तिथं रोज पन्नास हजार लोकांच्या त्यांच्या व्यवस्थेसाठी लागणारं चहा, कॉफी, जेवण, दोन वेळचं शाकाहारी जेवण बनवण्यासाठी जे काही इलेक्ट्रिसिटी किंवा गॅस वगैरे लागला असता तो बंद झालेला आहे. म्हणजेच प्रत्येक गोष्ट ही साठवलेल्या सोलार एनर्जीवरनं सर्व काही तयार करतात अशी एक बातमी येते आहे. म्हणजेच सूर्याच्या उष्णतेचा कशाप्रकारे जास्तीत जास्त उपयोग करून घेता येतो यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात सोलार डिस्क याचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे आणि ॲटोमेटेड. सूर्य जसा जसा मावळतीकडे कलतो तशा तशा या डिस्कचा अँगल बदलला जातो आणि दिवसभरात मिळणारी एक एक कण त्या सूर्याची ऊर्जा या सोलर पॅनल्सच्या, या सोलार डिस्कच्याद्वारे साठवली जाते आणि त्याचा उपयोग केला जातो. ह्या शाकाहारी स्वयंपाक करणं आणि पाणी तापवणं वगैरे वगैरे गोष्टी ज्या काही आपल्या सगळ्या लोकांना लागतात दिवसभरात, ती सगळी ऊर्जा सोलारद्वारे साठवलेली सूर्याची ऊर्जा वापरली जाते. त्याच्यामुळं इलेक्ट्रिसिटीचं बिल कमी येतं, गॅसचा खर्च कमी होतो आहे. अशा पद्धतीने सोलारवरती अन्नछत्र चालवणारी कदाचित ही भारतातली एकमेव संस्था असावी असाही कयास नक्की आहे. त्यामुळं या प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटरच्या सगळ्या व्यवस्थापकीय मंडळाला मी तर प्रणाम करतो, त्रिवार प्रणाम करतो, लाखो प्रणाम करतो. सूर्याची ही जी काही एनर्जी आहे, जवळपास या सोलार पॅनलच्याद्वारे आठशे डिग्री सेंटीग्रेडपर्यंतचं तापमान आणि त्यापासून मिळणारी ऊर्जा ही साठवणूक केली जाते आणि ती नंतर वापरात आणली जाते. स्टेरिलाइज्ड वॉटर म्हणजे उकळलेलं पाणी जसं आपण वापरतो तशा पद्धतीच्या पाण्यामध्ये सगळा हा शाकाहारी स्वयंपाक तयार केला जातो. सगळ्या भक्तगणांना तिथे दोन वेळचं अतिशय सुंदर रुचकर असं शाकाहारी जेवण दिलं जातं. चहा कॉफी दिली जाते, नाश्ता दिला जातो आणि मग त्यांचे जे काही त्यातले नियम असतात आध्यात्मिकरित्या दिवसभरात मेडिटेशन कधी कुठे कसं करायचं आहे, कशा प्रकारची चर्चासत्र आपण घेतली पाहिजेत, कोणत्या प्रकारे व्यक्तिमत्वास आपल्याला आकार द्यायचा आहे, हे सगळं तिथं त्यांच्या त्यांच्या शिस्तीप्रमाणे पंधरा दिवसाचा कॅम्प असो अगर महिन्याचा कॅम्प असो, या गोष्टी तिथे घडत असतात.
सांगण्याचा मुद्दा हा आहे की पन्नास हजार लोकांचं जर रोजचं दोन वेळचं जेवण फक्त या सोलार एनर्जीवरती बनत असेल तर मग सामान्यांनीसुद्धा त्याचा अंगीकार करण्यास काय हरकत आहे? इलेक्ट्रिकल बिल, तुमचं इलेक्ट्रिकचं बिल जर कमी येणार असेल तर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या सोलार एनर्जीचा त्याचे पॅनल इन्स्टॉल करण्यासाठी ज्यांच्याकडं छतावर जागा आहे अशा व्यक्तींनी या सोलार एनर्जीला अर्थातच योग्य ती चौकशी करून तुमच्या इथं कशा पद्धतीचं वातावरण आहे, कुठे काही त्याला आग लागू शकते का, असे सगळे ठोकताळे लक्षात घेऊन कोणत्याही प्रकारचा धोका नसेल अशा वेळेस तुम्ही सोलार पॅनल लावून स्वतःचं इलेक्ट्रिक बिल कमी करू शकता. त्या सूर्याच्या एनर्जीचा आपण कशा पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतो हे आपल्याला प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटरनी एक दिशा दाखवली आहे. आता अर्थात ही दिशा सरकारलासुद्धा कळली आहे. त्यामुळं भारत सरकारने कच्छच्या रणामध्ये जी जागा शेतीला उपयुक्त नाही आहे, प्रचंड ऊन असतं कच्छच्या रणात, आपण म्हणतो तुला एकदा कच्छच्या रणात सोडीन मग समजेल, असं रागात कधीकधी आपण बोलतो मित्रांमध्ये. तर त्या कच्छच्या रणाच्या जे काही रणरणतं ऊन आहे त्याचा फायदा भारत सरकारने करून घ्यायचा ठरवला आहे आणि आशिया खंडातला बिगेस्ट सोलार प्रोजेक्ट तिथं आता तयार होऊन कार्यान्वित व्हायची वेळ आलेली आहे. कदाचित झालाही असावा. सर्वात मोठा हा सोलार एनर्जी प्रोजेक्ट भारतातला आणि आशियातला असं त्याचं गणलं गेलेलं आहे. त्याच्या इतका मोठा सोलार प्रोजेक्ट अजून तरी कुठे नाही असंही बोललं जातं. त्यामुळं भारत सरकारने हे जे काही पाऊल उचललं आहे त्याच्यामधनं साठणारी सोलर एनर्जी ते योग्य त्या ठिकाणी सप्लाय करणार आहेत. जे काही दर आहेत त्याच्या दरामध्ये ती विकत पण मिळणार आहे ती एनर्जी. त्यामुळं गुजरात साईडला कच्छच्या रणात हा एक प्रयोग होतो आहे. आणि तसं पाहिलं तर माउंट अबू राजस्थानमधलं ठिकाण असलं तरी गुजरातच्या एका शहरापासून ते साधारण पंचावन्न ते साठ किलोमीटरवरती पण आहे, म्हणजे गुजरातच्या जवळचाच हा भाग येतो. अशा या जवळजवळच्या दोन भागांनी आपल्याला एक दिशा दाखवली आहे. Try to use solar energy. मित्रांनो, या सूर्यापासून मिळणारी ऊर्जा आणि त्याचा उपयोग आपण करत आहोत. ठिकठिकाणी खेडेगावातसुद्धा आता सोलार स्ट्रीट लॅम्प लागलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी ते शक्य आहे त्या त्या ठिकाणी सोलारचा प्रचार खूपच होतोय. अतिशय योग्य दिशेने आपला देश चालला आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. चला, वैयक्तिक लेवलवर आपल्या घरादारांसाठी काही सोलार एनर्जीचा उपयोग करता येतो का? माझ्या बऱ्याचशा मित्रांकडं सोलार वॉटर हीटर असे गच्चीवर बसवलेले आहेत.
सोलार पॅनल, त्याला अटॅच एक वॉटर टँक आणि त्यांना विनासायास गिझर वगैरे, हीटर वगैरे न वापरता, गॅसवर पाणी न तापवता रोजचं आंघोळीचं पाणी त्या सोलार हीटरद्वारे खाली येतं बाथरूममध्ये. अशा गोष्टी, अशा सुधारणा या सगळ्या आपल्या मानवजातीला वरदान ठरत आहेत. आणि शेवटी जेवढे म्हणून नॅचरल रिसोर्सेस आहेत त्यांना धक्का न पोचवता जर आपण त्यांचं युटिलायझेशन करू शकत असू तर आपल्याला पिढ्यानपिढ्या या पृथ्वीवरती राहण्यासाठी पोषक वातावरण आपण निर्माण केलं असं येणाऱ्या पिढ्या आपल्याविषयी नक्की बोलतील. नाहीतर मग येणाऱ्या पिढ्यांचं काय व्हायचं ते होऊ दे अशी स्वार्थी प्रवृत्तीने आपण जर ओरबाडतच राहिलो तर मात्र कठीण दिवस येत्या पिढ्यांना येऊ शकतात. म्हणून सोलार एनर्जीबाबत थोडासा हा भाग आपल्या मनापर्यंत पोचवावासा वाटला आणि प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटरचं मनोमन अभिनंदन करावंसं वाटलं, म्हणूनच हा व्हिडिओ. माउंट अबू फिरायला जरी गेलात तरी या प्रजापिताच्या सेंटरवर जाऊन तो सोलार प्रोजेक्ट बघायला तरी नक्की जा, कारण जी जी ॲडव्हान्समेंट होते ना ती आपल्याला जीवनात शक्य असेल फिरायला गेल्यानंतर तर तिथंसुद्धा आपण जाऊन येणं हा एक चांगला भाग जीवनाचा, एक जीवनामध्ये चांगली आठवण आपल्याकडे सतत राहते. म्हणूनच हा एक छोटासा सल्ला. अतिशय प्रेक्षणीय असं स्थळ आहे माउंट अबू. निसर्गाने भरभरून तिथं दिलेलं आहे, हिरवाई आहे आणि मग पाणी मुबलक असल्यामुळं काही असे पॉईंट्स बनवलेले आहेत, मॅन मेड पॉईंट्स डेव्हलपमेंट, तिथं आपल्याला मन रमतं. चांगल्या पद्धतीचे रिसॉर्ट्स आहेत, फिरायला जाण्यासाठी सुद्धा अतिशय एक चांगलं थंड हवेचं ठिकाण. आणि मग आध्यात्मिक टच तुम्हाला असेल, प्रजापिता ब्रह्माकुमारीचे तुम्ही सदस्य असाल तर मग दरवर्षी जाणारी मंडळी काही कमी नाही आहेत. चला, अशा त्या सदस्यांनासुद्धा त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी शुभेच्छा देऊयात. ज्याची त्याची एक जीवनशैली जो तो माणूस ठरवत असतो, त्यामध्ये दुसऱ्याला कोणत्याही प्रकारे दखल अंदाजी घेणं, त्याच्यामध्ये काही उगाचच काही सल्ले देत फिरणं याची काही गरज नाही आहे. हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे की त्याने कोणत्या पद्धतीने आपलं जीवन जगायचं आहे. जे कोणी तिथले साधक आहेत प्रजापिता ब्रह्माकुमारीचे, त्यांची नियमावली, त्यांचे सगळं काही जे काही फंडेज आहेत ते त्यांना पटत आहेत, त्यांना त्यांच्यामध्ये काहीतरी उन्नती प्रगती होते असं जाणवतं, त्या व्यक्ती त्या प्रजापिता ब्रह्माकुमारीचे सदस्य म्हणून राहतात आणि ओम शांती म्हणतच ते या दुनियेतून एक्झिट घेतात. असंही एक उदाहरण मी माझ्या जवळ पाहिलेलं आहे.
म्हणजे वयाच्या एकोणचाळीस चाळीस वर्षापर्यंत सर्व काही केलं, मानवी जीवनात जेवढं काही करायचं आहे तेवढं सगळं काही केलं, पैसा पण मुबलक कमावला, मानवी जीवनाचा उपभोगही घेतला. पण एक पॉईंट असा आला, that was turning point of my life, असंही त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांनी सगळं सोडलं. सगळं सोडलं म्हणजे जो काही मांसाहार करायचे, जे काही ड्रिंक्स घ्यायचे, जे काही ऐश करायची, मानवी जीवन परत मिळणार आहे का अशा प्रवृत्तीने जे काही बेधुंद जीवन जगायचे, पैसाही कमवला, व्यापारही केला, संसारही केला, सगळं काही व्यवस्थित, कुटुंबाकडे व्यवस्थित लक्ष द्यायचे, पण एक ऐश करण्याची जी प्रवृत्ती होती त्याला कायमचा एका टर्निंग पॉईंटवर प्रजापिता ब्रह्माकुमारी याचे सदस्य झाल्यानंतर सगळ्या गोष्टी बंद करून वयाच्या त्र्याऐंशी वर्षापर्यंत फक्त पांढरे कपडे वापरत आणि जो भेटेल त्याला नमस्कार म्हणायच्याऐवजी ओम शांती म्हणत त्यांनी अतिशय साध्या पद्धतीने पुढचं आयुष्य जगलं, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये इतका ड्रास्टिक चेंज, इतका बदल होऊ शकतो, फक्त त्याच्या मनात आलं पाहिजे. आणि असं ज्यांच्या ज्यांच्या मनात येतं त्यांच्या मनाचं तुम्ही आम्ही काही परिवर्तन करायला जाण्याची काही गरज नाही आहे. त्यामुळं प्रजापिता ब्रह्माकुमारी सेंटर त्यांच्या या कामकाजातसुद्धा, त्यांच्या या कार्यातसुद्धा करोडो प्रणाम करतो मी. जितक्या म्हणून सदस्यांची जीवनामध्ये उन्नती झाली आहे त्यांचं अभिनंदन करतो. जे आत्ता या मार्गाला गेले आहेत त्यांना उन्नतीसाठी लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. पुन्हा एकदा, let us try to use solar energy for your domestic purposes. आपल्याला घरगुती वापरासाठी सोलार एनर्जीचा उपयोग करता येईल का, हा ऑप्शन ज्यांच्या ज्यांच्याकडे छतावर जागा आहे त्यांनी त्यांनी हा विचार करायला हरकत नाही, असा एक जाता जाता संदेश देतोय आणि इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच काही नवनवीन माहितीसह कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलवर.